गूळ, जवारी गाईचं तूप, जवारी गाईच्या शेणाच्या शेणी या सर्वही एकत्र कराव्या. त्यावरती 4 वेलदोडे, 4 लवंग, 4 तमालपत्र व भीमसेन कापूर घालून त्याला जाळावं. त्यावरती गूळ व तूप घालून त्याचा धूर घरामध्ये सगळीकडेही पसरावा. आता हे केल्यामुळं होतं काय, तर घरामध्ये पैसा घरामध्ये येण्याकरता ज्या एनर्जीज विरोध करतात त्या एनर्जी त्या ठिकाणी पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट होतात, कारण त्यामध्ये गूळ आणि तुपाचा धूर असल्या कारणानं ते मायनस IRला कन्व्हर्टेबल मोडमध्ये घेऊन जातं. त्याच पद्धतीनं लवंग वेलची घातल्यामुळं घरातला मंगळ जो हायपर ॲक्टिव्ह झालेला असतो तो बॅलन्स होतो. तो झाल्यामुळं काय होतं, तर घरामध्ये होत असणारे वाद, भांडण तंटे या सर्वही गोष्टी लक्षालगेच थांबतात. नमस्कार, मी तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा छोट्या मोठ्या टिप्स करता मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.